त्यांनी दुनिया केली, त्यांनी सिनेमात काम केलं, त्यांनी सिरियलमध्ये काम केलं, तो ॲक्टर आहे, तो अमका आहे, काय गरज आहे?
आढळराव येणार आहे.
आढळराव येणार. सध्याचे तर खासदार Amol Kolhe आहेत.
आहे पण एवढं कामगिरी नाही.
मोदी तरी म्हणतात आम्ही 400 पार करू.
ते आता फुसका बार आहे.
ते कमीत कमी 1.5 लाख मतांनी तरी येतील Amol Kolhe.
नमस्कार, मी रोशनी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Press Marathi वर. सध्या लोकसभा निवडणुकीचा गाजावाजा सगळीकडे सुरू आहे आणि सगळ्या पक्षांनी प्रचारसुद्धा सुरू केला आहे. त्याच निमित्तानं आपण आलो आहोत शिरूर मतदारसंघात. तर जाणून घेऊया तिथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया काय आहेत. काय म्हणता काका, काय आहे शिरूरचं वातावरण?
शिरूरचं वातावरण आहे Amol Kolhe.
Amol Kolhe परत निवडून आणणार का?
परत परत. आणि मग Amol Kolhe सारखे नेते नाही आहेत. Amol Kolhe हे नेते, Amol Kolhe खासदार हे सारखे शेतकऱ्यांसाठी जरा थोडे ते त्यांची बाजू घेत आहेत.
शेतकऱ्यांची बाजू घेतात.
हा, शेतकऱ्यांची बाजू घेत आहेत. त्याच्यासाठी Amol Kolhe सारखेच खासदार पाहिजे.
ओके. आणि Adhalrao Patil का नाही मग?
Adhalrao Patil चांगले आहेत तसे, पण ते थोडे कमी पडतात बोलायला जरा.
कमी पडतात. मग निवडून आता परत कोल्हेंनाच देणार?
कोल्हेंनाच निवडून देणार. आमचा जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका इकडं जास्त मतदान होणार आहे त्यांना तरी.
कोल्हेंचं.
हो, कोल्हेंचंच. इकडं ते कमीत कमी 1.5 लाख मतांनी तरी येतील Amol Kolhe.
किती मतांनी येतील मग? हां हां. आणि केंद्रातून कोणाला बघता मग?
केंद्रातून नाही सांगता येत, पण केंद्रात जाणारच ना Amol Kolhe, केंद्रात जाणारच.
हां हां. नाही म्हणजे पंतप्रधान देशाचे.
देशाचे पंतप्रधानांनी सगळं आता तर तसं पाहिलं ना, सगळे भिकेला लावलेले आहेत लोक, सगळे भिकेला लावलेत. आता कांदा निर्यात केली, कांदा निर्यात आता परवानगी दिली, कुठं दिली? गुजरातला. मग त्यांनी सगळ्या पूर्ण महाराष्ट्रात द्यायला पाहिजे ना. हा कुठला पंतप्रधानाचा न्याय? बरोबर आहे का नाही?
मग कोणाला देणार पंतप्रधान, कोणाला करणार मग?
पंतप्रधान सांगू शकत नाही आता कोण होईल, पण त्यांचं जरा थोडं लोकांच्या विषयी मत नाराज आहे आता मोदी विरुद्ध.
मोदींवर नाराज. मोदी तर म्हणतात आम्ही 400 पार करू.
अरे कसले 400 पार करता म्हणा तुम्ही? लोक इकडे भिकेला लावले, 400 पार होऊ शकत नाहीत आता. ते EVM मध्ये काय करतात ते EVM मध्ये सगळं सगळं लबाडीचं काम चाललेलं आहे EVM मध्ये सध्या तरी. त्याच्यामुळे ते म्हणतील आम्ही 400 पार करू. ओके.
मग शिरूरमधून Kolhe fix.
Kolhe Kolhe एक नंबर फिक्स.
काय सांगता, शिरूरचं वातावरण कसं आहे?
अमोल कोल्हेचीच हवा आहे सध्या.
Amol Kolhe. आणि आढळरावचं काय?
Adhalrao Patil पहिले होते खासदार, पण आता Amol Kolhe नवीन आहेत, तरुण आहेत आणि त्यांना मतदान जास्त आहे.
अच्छा, म्हणजे तुमचं वोट अमोल कोल्हेलाच जाणार.
हां हां हां.
ओके. आणि केंद्र शासनाचं काय?
केंद्र शासनाचं BJPच येणार.
BJP. Rahul Gandhi का नाही?
<laughs> नाही, त्यांचं कामं नाहीत तेवढे.
हां हां, म्हणजे BJP 400 पार होईल?
हां. सभा घेतात आणि सगळ्यांना भेटतात, भेट देतात, कुणाच्याही कार्याला येतात. हा, करतात आणि पक्षाशी एकनिष्ठ आहेत. सोडलं नाही, बंडखोर नाहीत. <laughs> गाड्याच.
काय म्हणतं शिरूर?
आता महाराष्ट्राची सध्याची परिस्थिती अशी आहे की जनतेची फोडाफोडीचे वातावरण फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. कारण आता भरपूर नेते राष्ट्रवादीचे Ajit Pawar दादा किंवा Ajit Pawar दादा किंवा नंतर शिंदेसाहेब, मुख्यमंत्री आपले शिंदेसाहेब यांना फोडून ओरिजिनल शिवसेना किंवा ओरिजिनल राष्ट्रवादीला फोडून फोडून त्याच्यामध्ये गेलेलं आहे, BJPमध्ये गेलेलं आहे. पण जनतेला असं कळून चुकलं आहे की ओरिजिनल ते ओरिजिनल राहते. आणि आम्ही तर कोल्हे साहेबांना शिरूर मतदारसंघातून कोल्हे साहेबांनाच मतदान करणार, कारण की हां, कारण त्यांचे लोकांसाठी तळमळीच्या विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये त्यांना आक्रमक भूमिका करतात जनतेसाठी.
म्हणजे परत निवडून आणणार कोल्हे साहेबांना,
कारण ते त्यांची भूमिका जनतेच्या हितासाठी किंवा लोकांच्या विकासासाठी राहते आणि त्यामुळे आम्ही कोल्हे साहेबांना निवडून देणार. कारण शिवाजी आढळराव पाटील हे घराणेशाहीकडून वरी आलेले आहेत.
त्यामुळे आढळरावांना नाही.
नाही मतदान
केंद्रातून कोणाला बघता मग?
केंद्रातून तर सध्याचं मोदीचं वातावरण आहे, पण महाराष्ट्रामधून तर BJPला धक्का बसणार आहे, मोठा धक्का बसणार आहे. कारण जरांगे पाटलामुळं किंवा मग बऱ्याच काही मराठवाड्यामधून तर बऱ्याच सीटा कमी होणार आहेत जरांगे पाटलामुळं,
मग महाराष्ट्रातून कोण, म्हणजे कोणाला असेल मग?
काँग्रेसला किंवा महाविकास आघाडीला.
पार. मोदी तर म्हणतात 400 पार.
मोदी म्हणतात 400 पार, पण महाराष्ट्रामध्ये तशी परिस्थिती नाही. UPमध्ये किंवा बिहारमध्ये ते तिकडून येऊ शकतील त्यांना, पण देशाच्या पातळीवर मोदी सरकार येऊ शकेल, पण महाराष्ट्रामध्ये तर BJP सरकार नाही येऊ शकणार. का
ओके, मग शिरूरमधून Amol Kolhe फिक्स 100%?
फिक्स कॉमन 100%.
ओके. शिरूरमधून कोण येईल?
आढळराव.
आढळराव. कशामुळं?
आमचाच नेता आहे तो ना, माझ्याच गावाला आहे.
गावातले आहेत म्हणून त्यांना वोट देणार का?
हा हा.
आणि कोल्हे का नाही?
कोल्हे नाही, कोल्हे आमच्याकडे फिरकलीच नाही.
अच्छा. आणि पंतप्रधान म्हणून कोणाला बघता देशाचे?
शरदराव पवार.
Sharad Pawar. ओके. काय म्हणता काका?
इथं आढळराव येणार आहे शिरूरमध्ये.
आढळराव येणार. सध्याचे तर खासदार Amol Kolhe आहेत.
शक आहे पण एवढं कामगिरी नाही ना.
काम नाही का चांगलं?
नाही, काम नाही झालं, काम झालं नाही शिरूरमध्ये, काम झालं नाही इथं. काय पण आम आदमी माणसाला लगेच येतो तो Adhalrao Patil. काय पण अडचण आली का येतो, मदत करतात.
म्हणजे मदत करतात, त्यामुळे आढळराव पाटलांना मत.
हो, Adhalrao Patil येणार.
तेच येणार निवडून?
100 इथं भोसरीमध्ये ना 1 लाखानं रीड धरणार तो.
हां हां, Adhalrao Patil.
हो, Adhalrao Patil.
आणि केंद्रातून कोणाला बघता?
केंद्रातून आपलं येणार तर मग हा येणार आपला राहुल गांधी.
राहुल गांधी. मोदी का नाही?
मोदी नाही, मोदीने काय काम केलं नाही.
काही केलं नाही.
मोदी घटना बदलायचं म्हणतोय, घटना बदलायचं म्हणतोय म्हणून मोदी नाही.
राहुल गांधी कशामुळं? राहुल त्यामुळं नाही का मोदी?
हो, घटना बदलली म्हणल्यावर काय फायदा काय, त्याच्यामुळे मोदी नाही, मोदी फेल गेले.
हां. हो. आणि राहुल गांधी कशामुळं?
राहुल गांधी आता करणार काम, त्याला पण चान्स मिळायला पाहिजे, जसं इंदिरा गांधीला मिळाला होता, सोनिया गांधीला नाही का.
हां हां, तर ह्यावेळेस मत बदलून देणार चान्ससाठी.
हो हो.
ओके. फीवर कोणाचा सुरू आहे सध्या? Adhalrao Patil, Amol Kolhe.
हवा आहे दोनशे बी, पण आता अमोल कोल्हेला दिलं, पहिला आलता निवडून ना.
हा, सध्याचे तेच आहेत ना खासदार.
हां, तेच खासदार आहे, बरोबर.
मग तुम्ही काय सांगाल?
काय सांगायचे, येईन चांगलं आहे ना, उलटं शेतकऱ्यांकरता चांगलं आहे ना.
म्हणजे अमोल कोल्हेच येणार?
हां, असं मग.
हां, म्हणजे परत त्यांना निवडून आणणार तुम्ही.
हां, बरोबर.
आणि Adhalrao Patil का नाही?
Adhalrao Patil आता त्यांनी काय केले, शिवसेना सोडली ना, आता ते राष्ट्रवादीतच गेले तिकडं, आता ते सोडाय नव्हती पाहिजे ना, पक्ष बदलला ना, त्याच्यामुळं बाकी.
पक्ष बदलला. त्याच्यामुळे बॅड इम्पॅक्ट पडला का?
हां, थोडा वाटतं थोडं माणसाला हे.
हां हां. हम्म. मग अमोल कोल्हेच.
बरोबर. हां, Amol Kolhe, Amol Kolhe.
okay. काय म्हणता बाबा, वातावरण कसं आहे शिरूरचं?
हॅलो हॅलो, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
मोदी साहेब नको आहे.
मोदी नको.
जर मोदी साहेब लागले तर पुढच्या काळात हुकुमशाही अध्यक्ष निवडणूक होणार नाही, म्हणून सर्व जनतेला विनंती, शरदचंद्रजी पवार व तुतारी वाजणारा माणूस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि पंजा सर्व महाराष्ट्रातील लोकांनी वोटिंग करावे ही विनंती.
आणि शिरूरमधून?
शिरूरमध्ये तुतारी.
तू तर म्हणजे परत त्यांना निवडून आणणार कोल्ह्यांना.
हां,
आणि Adhalrao Patil का नाही मग?
नाही का निष्ठा सोडली यांनी, त्यांच्या शिवसेनेने मोठे केले, त्याला सोडून दिलेले.
म्हणजे पक्ष बदलला वेळेवर.
साहजिक पक्ष बदल किंमत काय राहिली?
हम्म. मग Amol Kolhe फिक्स.
आम्ही आमचं काम करतो.
हम्म.
आता पुढचं मशिनरी काय सांगू शकत नाही तुमचं काय करते.
हां हां. शिरूर मतदारसंघ काय म्हणतं?
शिरूर मतदारसंघ म्हणतो तुतारी वाजणार.
तुतारी वाजणार. तुतारी कशामुळं?
तुतारी म्हणजे तसं पवार साहेबांच्या याच्याकडे लक्ष देऊन आम्ही काम करतोय.
म्हणजे कोल्ह्यांचा विजय.
कोल्हेंचा विजय 100%.
परत त्यांना निवडून आणणार.
हां, त्यांना त्यांनाच त्यांनाच.
परत कोल्ह्यांनाच आणणार निवडून. आणि Adhalrao Patil का नाही?
आढळराव पाटीलांचं कसं आहे आता, ती 3 वेळा आलेत, भरपूर त्यांनी कामं केलेली आहेत, त्यांना पण दम लागलेला आहे जरा आता, जाऊ द्या.
हम्म. म्हणजे त्यांना ब्रेक द्यायचा आहे.
<laughs> हां, ब्रेक द्यायचा त्यांना.
ब्रेक द्यायचा आहे त्यांना. ओके. आणि केंद्रातून कोणाला बघता मग?
पंतप्रधान आता आम्हाला आहे ना मोदी नकोच.
नको मोदी.
कारण सिलेंडर जो होता ना आपला 300 350ला, तो गेला आपला 1200पर्यंत.
हां. हं. हं, हं.
मग कशाला परत मोदी पाहिजे आपल्याला, बरोबर आहे का नाही?
हं. मग आता राहुल गांधी.
राहुल गांधी.
आणि मोदी तर म्हणतात कॉन्फिडन्समध्ये 400 पार.
आता ते कसं आहे, EVM मशीनचं महत्त्वाचं काम आहे ते.
हं, हं.
EVM मशीननी जर साथ दिली त्यांना तर 100% त्यांचंच काम होणार.
हं. हं, हं.
पाहू आता पुढचं काय आहे.
ओके. मग शिरूरमधून Amol Kolhe fix?
Amol Kolhe fix.
Okay. काय म्हणता?
ॲक्च्युली आहे ना, 100% कोल्हेच निवडून येणार. फक्त मशीनमध्ये काय घोटाळा नाही झाला पाहिजे, कारण कोल्ह्यांचं काम हे सगळ्यात चांगलं आहे.
हां.
सुशिक्षित उमेदवार आहे, संसदेमध्ये योग्य पद्धतीने आपल्या बाजू मांडतो आणि एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि राजकारणातही तो म्हणजे एक आत्ताच नवीन नवीन झालेला आहे, तर कदाचित त्याचं भवितव्य पुढे या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हायचं आहे.
हं. हं. हं, हं.
तर कोल्ह्यांनाच प्रचंड मताने सर्वांनी द्यायला पाहिजे, कारण ते हे उमेदवार दुसरे बाहेरचे आलेले आहेत ना, हे संपत्ती जमा करतात आणि परदेशी निघून जातात. तरी कामं दिसतात, पण त्याच्यात त्यांचे 25% कामं आणि 75 ते पैसा त्यांच्या घरात जातो.
म्हणजे कामं दिसत नाहीत. हं.
हे चुकीचं आहे.
हं, हं.
तुम्ही काम करता तर तुम्ही स्वतःचं पोट भरण्यासाठी काम करता, स्वतःकडे जास्तीत जास्त पैसा जमा जनतेसाठी 100% करतच नाहीत.
हं. जनतेसाठी करत नाही.
जर जनतेसाठी जर पैसा त्यांनी जर खर्च करायचं ठरवलं तर ते स्वतः त्यातला 80% तरी घेतील आणि 20% जनतेसाठी करतील.
हं. भ्रष्टाचार.
अशा पद्धतीने भ्रष्टाचार करून काय केलेली कामं आहेत ती.
हं.
जेवढी आढळरावांच्या काम झालेली कामं आहेत ना, त्याच्यात त्यांनी 100% स्वतःसाठी काहीतरी पैसे रक्कम घेतलेली असणार.
हं.
तसा अमोल कोल्हे नाही आहेत.
हं.
भविष्यात त्यांनी तसं होऊ नये अशी आमची अपेक्षा आहे आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने कामं केली ना तर 100% त्यांचं भवितव्य चांगलं आहे.
हं.
ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तर नक्कीच होतील, पण पंतप्रधानाचे चॅलेंज देऊ शकतात एवढे त्यांचं व्यक्तिमत्व चांगलं आहे.
हं. हां, हां.
कारण विरोधी पक्षावाले त्यांच्या सभेला, त्यांच्या संसदेमध्ये भाषणांना उठून टाळ्या वाजवतात, कारण मुद्देसूद भाषण असतं आणि एक व्यवस्थित मांडणी असते. त्यामुळं कोल्हे is great माणूस,
परत निवडून आणणार कोल्ह्यांना.
कोल्हेलाच निवडणार, प्रश्नच नाही.
ओके. आणि केंद्र शासनातून मग कोणाला बघता?
केंद्र शासनामध्ये आता मोदींना मला वाटतं नाहीच आणलं पाहिजे, कारण मोदी हुकुमशाहीच्या मार्गावर चाललेले आहेत आणि त्यांनी श्रीमंताची म्हणजे अडाणी अंबानी यांचेच पैसे जमा करीत चाललेले आहेत, त्यांच्याकडे जास्तीत जास्त पैसे जमा करीत चाललेले आहेत.
हं. हं. हं, हं.
गोरगरिबाकडे, शेतकऱ्यांकडे त्यांना अनुदान द्यायला पैसे नाही आहेत.
हं.
त्यामुळं Modi is not Modi, no Modi.
No more Modi. Okay. मग कोणाला आणणार?
आता इथं तर आमचे अमोल कोल्हे आहेत, अमोल कोल्हेला आम्ही 100% मतदान करणार.
ओके. आणि मोदी तरी म्हणतात आम्ही 400 पार करू.
ते आता ते फुसका बार आहे, त्यांनी किती वेळा सांगितलं आहे की मी 1-1 लाख रुपये तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जमा करतो.
हं, हं. हं.
त्याचे कितीतरी फुसके बार आहे. तसं हाही एक फुसका बार आहे, 400 पार, 400 पार नाही, आमचेच उमेदवार 400 पार होतील.
कोण येईल शिरूरमधून?
काय म्हणता?
Amol Kolhe.
Amol Kolhe म्हणजे परत त्यांना निवडून आणणार?
हो.
कशामुळं?
हे काम चांगलं करतात ना, शेतकऱ्यासाठी बघतात.
हां, काम छान.
हो.
आणि Adhalrao Patil का नाही मग?
ते पण चांगलेच आहेत ना, त्यांना आपण वाईट कोणालाच म्हणू शकत नाही ना.
हां, पण जास्त पसंती कोल्ह्यांना आहे.
जी.
केंद्रातून कोणाला बघता मग पंतप्रधान?
पंतप्रधान तर मोदी नकोच.
नको.
नाही नाही.
कशामुळं मोदी का नको? आणि मोदी तर म्हणतात 400 पार, आम्ही 400 पार करणार.
नाही करू शकत. ते जनतेवर आहे ना.
करू शकत. हां हां
जनतेवर आहे ना ते, त्यांच्यावर थोडी नाही.
हां. मग राहुल गांधी फिक्स?
राहुल गांधी पण नाही.
राहुल गांधी पण नाही, मग कोण?
प्रकाश आंबेडकर.
वंचित बहुजन.
हां.
ओके. काय म्हणता काका, मतदारसंघ काय म्हणताय?
काही नाही, शिवाजीराव आढळराव पाटील म्हणते.
ते येतील?
असं वाटते.
हां, आणि कोल्हे का नाही?
कोणी बी काही सांगता येत नाही, पण म्हणजे मोदीसाठी शिवाजीराव आढळराव
म्हणजे हां, चान्सेस त्यांचे आहेत येण्याचे. हां, म्हणजे मोदींकडून हे येऊ शकतात Adhalrao Patil.
बरोबर.
कशी आहे शिरूरची हवा? काय म्हणते निवडणूक?
अजून काय तापतली हवा, काय तापलेली नाही.
तापली नाही का?
हां.
कशाची कमी आहे मग?
काय वाटतच नाही काय.
हां हां हां. मग कोल्हे येणार की Adhalrao Patil येणार?
नाही, कोल्हे येतील.
कोल्हेच येतील.
हा,
कशामुळं?
कारण त्यांनी 4 दिवस इथे एक शिबिर घेतलं होतं.
हां हां
त्यांनी त्या सिरियलमध्ये काम केलं, त्या सिरियलच्या बोलाव्यामुळं ते आता चुलीत चुलीत गेला आहे, लोकांच्या घरापर्यंत गेला आहे.
हां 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 हां.
त्याच्यामुळं प्रत्येकाला असं वाटतंय कोल्हेच बरा आहे. जी अडचण मारे
म्हणजे Amol Kolhe मालिकेमुळं मत जिंकले.
तो लोकांच्या मनामध्ये भ्यासला आहे.
हां हां हां.
काय आता शिवाजीराव होता
दुसरं पण काही काम असेल ना त्यांचं, आता सध्याचे खासदार तेच आहेत ना?
आहेत, पण खासदाराचं आणि सर्वसामान्य माणसाचं काय,
हां
का डायरेक्ट संबंध नाही.
राज्याचा प्रश्न, देशाचा प्रश्न आहे,
हां हां. मग कोल्हेच येणार का?
तर कोल्हेच येणार.
आणि आढळराव का नाही म्हणजे कशामुळे?
आढळराव 15 वर्ष झाल्यात, आता त्यांनी पुन्हा दुसऱ्याला काहीतरी बोलायचं येड्यासारखं काय चांगलं आहे का?
हां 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 हां
तुम्ही 15 वर्ष होता, 10 वर्ष होता, तुम्ही काय दिवा लावलाय हे सांगा.
हां. हम्म हम्म. हां.
यांनी काय केलं हे सांगायची काय गरज आहे?
हम्म.
आमचं म्हणणं आहे की निवडणुकीला उभं राहिलोय, मी का राहिलोय, कशाकरता राहिलोय, हे फक्त सांगायचं काम तुम्ही करायचं. तो बिचारा त्याला पटलं तर मत देईल, नाही पटलं तर नाही देणार.
हे उमेदवाराचं काम आहे. त्यांनी दुनिया केली, त्यांनी सिनेमात काम केलं, त्यांनी सिरियलमध्ये काम केलं, तो ॲक्टर आहे, तो अमका आहे, काय गरज आहे? प्रत्येकानं आपलं काय काम आहे एवढं सांगावं.
आताच आपण शिरूर मतदारसंघातल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया पाहिल्या, त्यांचं मत पाहिलं काय आहे आणि त्यांचा कौल कोणाच्या दिशेनं आहे हे पण पाहिलं. तर याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आणि व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच रोज नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.